नमस्कार मित्रांनो, आज आलो आहोत आपण pimple Gurav येथील ड्रॅगन या गार्डनमध्ये. पाहू शकता ही बाहेरची बाजू आहे. चला मग आतमध्ये जाऊ. बघा कियांश पण सोबत आहे, गार्डनसाठी आला आहे. कियांश कियांशची मम्मी जाम घेतोय खाण्यासाठी. आणखीन आतमध्ये जायचं बाकी आहे. घ्या, हे बघू शकता तिकीट काढलं आहे, वीस रुपये तिकीट आहे, काढलं आहे. पुढे जायचं आहे. तर आपण गार्डनमध्ये आलो आहोत. पाहू शकता हे गार्डन अशा प्रकारे आहे. हे बघू शकता
इथं माझे एक फोटो काढा ना.
हे ड्रॅगन गार्डन आहे. हे बघू शकता आपण डायनासोर कसा आहे बघू शकता. डायनासोर
कृष्ण अंडा
हे पहा,
डोळ्याला पाणी आलं कोणाला बघून.
अतिशय हे चांगलं असं ठिकाण दिसत आहे. आम्ही पहिल्यांदाच आलो आहोत. पहा हे पार्क, हे बघा, हे एक ठिकाण आहे इथं बघू शकता आपण. येण्यासाठी खूप दिवसातून यायचं यायचं असं आमच्या मनात होतं. तर आज आम्ही आलो आहोत गार्डनला भेट देण्यासाठी. हे पाहू शकता आपण इथं ड्रॅगन म्हणजे डायनासोरच आहेत भरपूर प्रमाणात. बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रमाणात हे पाहू शकता. अतिशय चांगलं असं हे ठिकाण आहे. हे बघा, हे पण पाहू शकता, हे बघू शकता हे ड्रॅगन. हे पहा, हे बघू शकता.
असं ठिकाण आहे. हे बघू शकता, हे हे वेगळंच ड्रॅगन आहे, प्राणी आहे. नाव आहे बघा इथं राजसोरस असं नाव आहे, राजसोरस. हे बघू शकता आकार तुलना. हे अशा प्रकारचं गार्डन आहे.
कुठं बसायचं बाळा? इथं बसायचंय. हा, इथं बसून काढू आपण फोटो. थांब.
हे बघा वेगवेगळे ड्रॅगन आहेत.
काटाचा आहे. हा.
कियांश आहे सोबत, कियांशला काही भीती वाटत नाही ड्रॅगनची. हे बघू शकता, बघू शकता ड्रॅगन. कियांश पण एन्जॉय करतोय. तर मित्रांनो, हे होतं Dinosaur Garden. आपण बघू शकता किती छान असं गार्डन आहे. आणखीन थोडंसं दाखवायचं आहे तुम्हाला, आणखीन दाखवतो.
इकडून ये.
हे बघू शकता हे ठिकाण.
इकडून ये.
कियांश आणि कियांशची मम्मी इथून आतमध्ये चालले आहेत. इथं पाहूया काय ठिकाण आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बनवलेलं आहे. हे बघा, हे बघू शकता, छोटासा झोक्याचा पॉइंट आहे.
हे बघू शकता हे मंडळी, अशा प्रकारे आम्ही आपणाला पिंपळे सौदागर या ठिकाणचं, pimple Gurav या ठिकाणचं हे गार्डन दाखवलेलं आहे, dinosaur garden. हे गार्डन कसं आवडलं काय नाही हे कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. चला, thank you.